संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलच्या धान्य व्यापाऱ्यावर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाचा छापा. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सो यांच्या विशेष पथकाने कागल येथील धान्य व्यापाऱ्याच्या गोदामावर अचानक छापा मारला. हा व्यापारी सोयाबीन खरेदी करीत असतो. सोयाबीन बरोबर रेशनचा तांदूळ व गहू खरेदी केल्याचा संशय त्यांच्यावर आहे. हा छापा मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मारण्यात आला. अंदाजे 10 टन तांदूळ व 3 टन गहू पोलिसांच्या विशेष पथकाच्या हाती लागला आहे. हा गहू व तांदूळ कागल तहसील कार्यालयातील धान्य पुरवठा विभागाकडे पुढील कारवाईसाठी देण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत चौकशीचे काम सुरू होते. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंद नव्हती. सापडलेले संशयित गहू व तांदूळ खरोखरच रेशनचा आहे का याची पडताळणी पुण्याच्या प्रयोगशाळेत होणार आहे. याच्या अहवालानंतरच पुढील कारवाई होणार असल्याचे समजते. या कारवाईत कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गंगाधर घावटे व त्यांचे सहकारी यांनी सहकार्य केले. पुढील कारवाई काय होणार याची कुजबूज सुरू आहे.